नमस्कार मित्रांनो, भाजपाचे फायर ब्रँड खासदार निशिकांत दुबे यांनी एका नवीन वादास तोंड फोडलेलं आहे. अर्थात निशिकांत दुबे जे काही म्हणाले ते तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच मनात आहे, पण आपण ते बोलण्याचं धाडस दाखवू शकत नाही, कारण सर्वोच्च न्यायालयाचा अपमान होईल अशी भीती आपल्या मनात असते. पण निशिकांत दुबे यांना ती भीती नसावी. त्यांनी शेवटी याबाबत विधान केलेलं आहे आणि जे अतिशय महत्त्वाचं आहे त्याच्यावर चर्चाही होणं आवश्यक आहे. निशिकांत दुबे काय म्हणाले ते पहिले आपण ऐकूया.
आर्टिकल 368 क्या कहता है? आर्टिकल 368 कहता है कि इस देश के संविधान को, पार्लियामेंट को सभी कानून बनाने का अधिकार है. कानून की व्याख्या करने का अधिकार सुप्रीम कोर्ट का है. वो कह रहा है कि 3 महीने में जो है राष्ट्रपति बता दे कि क्या करना है, 3 महीने में गवर्नर बता दे कि क्या करना है. आप जब राम मंदिर का विषय होता है तो आप राम मंदिर में कहते हो कि कागज दिखाओ, कागज दिखाओ. कृष्ण जन्मभूमि का मामला आएगा मथुरा में तो कहोगे कागज दिखाओ. आप जब शिव की बात होगी, ज्ञानवापी मस्जिद की बात आएगी, कागज दिखाओ. मुगलों के आने के बाद जो मस्जिद बने हैं उसके लिए कहते हैं कि आप कागज कहां से दिखाओ. इस देश में धार्मिक युद्ध भड़काने के लिए केवल और केवल सुप्रीम कोर्ट जिम्मेवार है. सुप्रीम कोर्ट का एकमात्र उद्देश्य है, show me the face, will show you the law. Supreme court अपनी सीमा से बाहर जा रहा है. सुप्रीम कोर्ट की सीमा यह है कि भारत का संविधान जिस कानून को बनाया उस कानून की उसको व्याख्या करनी है, और यदि वो व्याख्या नहीं कर सकती है और सब कुछ के लिए सुप्रीम कोर्ट जाना है तो इस संसद का कोई मतलब नहीं है, विधानसभा का कोई मतलब नहीं है, उसको बंद कर देना चाहिए.
बघा, अनेक महत्त्वाची विधानं निशिकांत दुबे यांनी केलेली आहेत. त्याच्यात त्यांनी सांगितलं आहे की सुप्रीम कोर्टामुळे देशात धार्मिक दंगे भडकण्याची भीती आहे. याचं कारण म्हणजे संसदेचं काम कायदे करणं आहे, सर्वोच्च न्यायालयाचा काम कायद्याचा अर्थ लावणं आहे. कारण जिथे संसदेने केलेल्या कायद्यात स्पष्टता नसेल तेव्हा त्याचा अर्थ लावण्याचं काम हे सर्वोच्च न्यायालयाचं आहे. आणि असं असताना सर्वोच्च न्यायालय आपल्या अधिकारांचा गैरवापर करतंय आणि असंच जर करायचं असेल तर देशाची संसद बंद करून टाका, सगळ्या गोष्टी सर्वोच्च न्यायालयाला करू द्या. हे सांगण्यासाठी त्यांनी जे उदाहरण दिलेलं आहे त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की जे काही सर्वोच्च न्यायालयाने आत्ता तामिळनाडूच्या केसमध्ये केलेलं आहे की जिथे त्यांनी तामिळनाडूच्या राज्यपालांना त्यांच्या मंजुरीशिवाय तामिळनाडूचं कायदा आहे तो मसुद्याचा कायद्यात रूपांतर करणं ही प्रक्रिया राज्यपालांना ओलांडून त्यांनी थेट राष्ट्रपतींकडे वर्ग केलेली आणि राष्ट्रपतींनाही सांगितलेलं आहे की याच्यावर 3 महिन्यात सही करा.
निशिकांत दुबे यांचं म्हणणं आहे की इथे कायदा स्पष्ट आहे. कायद्यात त्यांनी म्हटलेलं आहे, संविधानात म्हटलेलं आहे की विधिमंडळ एखादं विधेयक मंजूर करतं, त्याच्यावर राज्यपाल सही करतात आणि मग राष्ट्रपतींकडे पाठवतात. राष्ट्रपतींनी सही केली की त्याचं कायद्यात रूपांतर होतं. अर्थात हे करायला काही एका योग्य मुदतीत, पण त्याचा अर्थ सर्वोच्च न्यायालय जेव्हा लावते आणि राज्यपालांनी एका विहित मुदतीत त्याच्यावर सह्या केल्या नाहीत म्हणून राज्यपालांच्या सहीची आवश्यकताच नाही, थेट सर्वोच्च न्यायालयात राष्ट्रपतींकडे पाठवावं आणि राष्ट्रपतींनी त्याच्याबाबत कोणतीही भूमिका घेतली नसताना राष्ट्रपतींच्याही कपाळाला बंदूक लावून सांगायचं की 3 महिन्यात त्याच्यावर सह्या करा, हे एका प्रकारे सर्वोच्च न्यायालयाने देश चालवल्याचा प्रकार आहे. दुसरा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे तो म्हणजे जर देशातला कायदा हिंदूंसाठी समान आहे, मुसलमानांसाठी समान आहे, ख्रिश्चनांसाठी, जैनांसाठी, बौद्धांसाठी समान आहे, तर मग जेव्हा हिंदू राम मंदिराचा मुद्दा घेऊन न्यायालयात जातात तेव्हा सर्वोच्च न्यायालय हिंदूंच्या पक्षकारांना सांगतात की याच जागी प्रभू श्रीरामांचा जन्म झालेला आहे, हे कागदोपत्री सिद्ध करा. म्हणजे जी घटना हजारो वर्षांपूर्वी झाली त्याचं कायदेशीर प्रमाण की प्रभू श्रीरामांचं बर्थ सर्टिफिकेट वगैरे सादर करा किंवा इथेच जन्म झालाय हे सिद्ध करा. तीच गोष्ट कृष्ण जन्मभूमीच्याही बाबतीत घडते, तीच गोष्ट काशी मथुरा म्हणजे काशी विश्वनाथ मंदिराबाबतही घडते की ज्ञानवापी मशीद म्हणून जे आज ओळखलं जातं त्याच्या खाली शिवलिंग होतं, याचा काही पुरावा आहे का? पण जेव्हा वक्फ कायद्याअंतर्गत एखादी गोष्ट वादग्रस्त असते आणि ती केंद्र सरकारला नोटिफाय करायचा अधिकार देते, तेव्हा सुप्रीम कोर्ट म्हणतं की मुघलांच्या काळात जी गोष्ट झाली त्याचे काय कागदोपत्री पुरावे असणार? म्हणजे तिथे कागदोपत्री पुरावा नसणं यात सर्वोच्च न्यायालयाला काहीही गैर वाटत नाही. त्यांचं म्हणणं असतं की एखाद्या ठिकाणी नमाज पडला जात असेल वर्षानुवर्ष तर याचा अर्थ ती मशीदच झाली. म्हणजे ही गोष्ट हिंदूंना लागू होत नाही, ही गोष्ट ख्रिस्ती लोकांना लागू होत नाही, बौद्धांना लागू होत नाही, फक्त मुसलमानांनी ती लागू होते. अशा प्रकारच्या गोष्टी केल्यामुळे एक तर देशात अराजकता पसरेल, म्हणजे जर सर्वोच्च न्यायालयाचा अर्थ लावायला लागलं तर अराजकता पसरेल. आणि दुसरी गोष्ट त्यांनी उद्घृत केली ती म्हणजे हिंदू मुस्लिम दंगेही भडकण्याची भीती आहे, कारण तुम्ही एका धर्माला एक न्याय लावता, दुसऱ्या धर्माला दुसरा न्याय लावता. त्याच्या पलीकडे जाऊन निशिकांत दुबे यांनी सर्वोच्च न्यायालयातल्या जातीयवादावर बोट ठेवलं, म्हणजे हा विषय खूप नाजूक आहे. त्यांनी सांगितलं या देशातल्या सर्वोच्च न्यायालयातल्या न्यायाधीशांची, म्हणजे राहुल गांधी तर करतातच, जातगणना, IAS ऑफिसरची जातगणना केली जाते, तशी मग जर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची जातगणना केली गेली तर 70 ते 80% न्यायाधीश हे मुख्यतः सवर्ण समाजाचे आहेत. आणि मग तुम्ही खरोखरच प्रतिनिधिक असू शकता का? म्हणजे याला खरं काही अर्थ नाही की सवर्ण समाजाच्याच माणसांनी सवर्ण समाजांना न्याय देईल, तो दलितांना, आदिवासींना, ओबीसींना न्याय देणार नाही, ह्या गृहीतकात काही अर्थ नाही आहे. पण सामाजिक न्यायाच्या दृष्टीने सर्वोच्च न्यायालयातही सर्वसमावेशकता असायला हवी का नको, यावर त्यांनी बोट ठेवलं. हा खूप नाजूक विषय आहे. पण त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी आणखीन टीका केली. त्यांचं म्हणणं होतं की एका प्रकारे ज्याला बेसिक स्ट्रक्चर, म्हणजे हे बेसिक स्ट्रक्चर, मी तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाची बाजू सांगणार आहे, मी काय तुम्हाला फक्त एका अंगाने, कारण ह्या अशा चर्चाच देशातल्या लोकशाहीला मजबूत करतात. पण त्यांचं म्हणणं होतं की जिथे तिथे बेसिक स्ट्रक्चरचा मुद्दा घेऊन सर्वोच्च न्यायालय घुसखोरी करतंय संसदेच्या कार्यक्षेत्रामध्ये. आता सर्वोच्च न्यायालयाचं मानणं काय आहे हे लक्षात घ्या. त्यांचं मानणं आहे, आणि हे पंडित नेहरूंपासून आलेलं आहे, म्हणजे काय म्हणतात, देशातला जो एलिट उच्चभ्रू वर्ग आहे त्यांचं हे मानणं असतं. त्यांचं म्हणणं असतं की कोणत्याही लोकशाही देशामध्ये जर बहुसंख्याकांच्या झुंडशाहीत रूपांतर होऊन द्यायचं नसेल, बहुसंख्या म्हणजे कोण तर हिंदू, हिंदू झुंडीनी वागलेत कधी हे मला कळत नाही, हिंदू एक समाज म्हणून कधी राहिले ते मला कळत नाही, कारण प्रत्येक समाज जातीपातीत भाषांमध्ये आताही चालूच आहे, मराठी विरुद्ध तमिळ विरुद्ध गुजराती, आठवतंय ना तुम्हाला, आपल्याच महाराष्ट्रात चालू आहे. पण जर लोकशाही व्यवस्थेचं बहुसंख्याकांच्या झुंडशाहीत रूपांतर होऊ द्यायचं नसेल, बहुमताच्या जोरावर देशातल्या अल्पसंख्याकांवर अन्याय होऊ द्यायचा नसेल, तर मग त्यांचं संरक्षणाची जबाबदारी घटनेने सर्वोच्च न्यायालय न्यायावर दिलेली आहे. आणि मग न्यायालय ती जबाबदारी कशी हे करणार, तर संविधानाचा अर्थ लावताना ज्याला बेसिक स्ट्रक्चर आहे, जे मूलभूत अधिकार, मूलभूत स्वातंत्र्य आहेत, समानतेचा अधिकार आहे, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, कुठला हवा तो धर्म पालन करण्याचं स्वातंत्र्य आहे, कुठेही जाऊन वसण्याचं स्वातंत्र्य आहे. जर संसदेने केलेला कायदा अगदी 100% बहुमताने केलेला असेल, पण तर जो या मूलभूत अधिकारांचं किंवा दिलेल्या स्वातंत्र्यांचं हनन करणारा असेल, तर सर्वोच्च न्यायालय बेसिक स्ट्रक्चरचा वापर करून तो कायदा रद्द करू शकते. त्याच्याबाबत निशिकांत दुबे यांनी एक चांगला मुद्दा मांडला. आता शेतकरी कायदे होते, त्या शेतकरी कायद्यांमध्ये तर काही बेसिक स्ट्रक्चरचं हनन नव्हतं. सर्वोच्च न्यायालयाला मला तरी वाटत नाही त्याच्यामध्ये काही कायदेशीररित्या त्याच्यामध्ये खोट होती.
पण असं असतानाही शेतकरी आंदोलन चालू होतं म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या त्या निर्णयात त्यांनी सांगितलं की जरी त्या कायद्यात काही नसलं तरी गरीब बिचाऱ्या शेतकऱ्यांचा असा समज होतो की तो कायदा त्यांच्या विरुद्ध आहे आणि म्हणून या कायद्याची अंमलबजावणी सरकारने करावी. म्हणजे आता तुमच्या डोळ्यासमोर पिवळा रंग आहे किंवा लाल रंग आहे आणि तो लाल रंग असला तरी समोरच्याला, कावीळ झालेल्या माणसाला तो पिवळाच रंग दिसतोय, तर त्याला तो पिवळा रंग दिसत असल्यामुळे, जरी तो पिवळा रंग नाहीये, जरी तो लाल रंग आहे, पण त्याला तो पिवळा दिसत असल्यामुळे तुम्ही तो रंग बदला. हे अशा प्रकारची गोष्ट जेव्हा न्यायालय करायला लागतं, सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं तेच आहे की असं जर झालं तर एखाद्या देशामध्ये लोकशाहीत कायम सत्ताधारी पक्ष ताकदवान असतो. अनेकदा प्रशासन ज्यांनी निष्पक्षपणे काम करण्याची अपेक्षा असते, मग ते पोलीस असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, सरकारी कर्मचारी असतील, माध्यमं असतील, ज्यांनी निष्पक्षपणे काम करण्याचं अपेक्षा असते ते जेव्हा सरकारच्या दावणीला बांधल्यासारखे काम करतात तेव्हा देशातला विरोधकांचा आवाज ऐकण्याचं काम सर्वोच्च न्यायालयावर असतं. आणि जेव्हा भाजपा विरोधी पक्षात होता तेव्हा भाजपानेही सर्वोच्च न्यायालयाच्या या अधिकाराला पाठिंबा दिला होता. आताही असंच झालेलं आहे. निशिकांत दुबे यांचं वक्तव्य करता क्षणी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आणखीन किती काळ असणार आहेत माहिती नाही, पण राष्ट्रीय अध्यक्ष असलेले JP Nadda यांनी लगेच माफी मागितलेली आहे की अशा प्रकारचं वक्तव्य त्याचं भारतीय जनता पार्टी कुठल्याही प्रकारे समर्थन करत नाही, भारतीय जनता पार्टी सर्वोच्च न्यायालयाचा पूर्णपणे आदर करते वगैरे वगैरे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीने अधिकृत भूमिका घेऊन दुबेंपासनं आपला पल्ला झाडलेला आहे, आपला हात झाडलेले आहेत की आमचा काही याच्याशी संबंध नाही. पण तरी विरोधकांना वाटतंय की हे सगळं भाजपाचंच तालतंत्र आहे. एकीकडे उपराष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयावर टीका करतायत, दुसरीकडे निशिकांत दुबे टीका करतायत, मग भाजपा म्हणते आमचा त्याच्याशी संबंध नाही. म्हणजे असं करत करत भाजपा आणि जेव्हा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची जात काढली जाते, म्हणजे राहुल गांधी जेव्हा जात काढतात तेव्हा तो समतेचा एल्गार असतो, सामाजिक न्यायाचा एल्गार असतो. पण निशिकांत दुबे, आता दुबेंची कोणती जात मला कल्पना नाही, पण ते जेव्हा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची जात काढतात की तुमच्यामध्ये OBC किती आहेत, SC किती आहेत, ST किती आहेत, तेव्हा ते एका प्रकारे न्यायव्यवस्थेवर दडपण आणण्याचा भाग अशा प्रकारे त्याला संबोधलं जातं. आणि हे कोण करतं तर काँग्रेसचे नेते करतात, जयराम रमेश करतात. म्हणजे एरवी काँग्रेसचेच नेते जातगणना वगैरे या सगळ्या गोष्टी करत असतात, पण आता निशिकांत दुबेवर याच्यात टीका करण्यातही काँग्रेसचेच नेते पुढे. पण हा मुद्दा जगभरात सगळीकडे आहे. त्याच्यात त्यांनी, निशिकांत दुबे यांनी या LGBT आणि होमोसेक्शुअलिटी आणि त्याच्याबद्दल मला ते अर्थात पटलं नाही, कारण त्याच्यामध्ये त्यांचा मुद्दा होता डोनाल्ड ट्रम्पचा हा दोन जेंडर असण्याचा होता, तो LGBTचा नव्हता. पण जगात अमेरिकेत दोनच, स्त्री किंवा पुरुष अशीच वर्गवारी करायला ट्रम्प सरकारने सांगितलंय आणि आपल्याकडे कसं सर्वोच्च न्यायालयाने त्याच्याबाबत वेगळं मत व्यक्त केलं आहे असं निशिकांत दुबे म्हणाले. त्यामुळे या मुद्द्यावर मी चर्चा करत नाही, कारण मला असं वाटतं की त्यांच्या वक्तव्यात काहीतरी चूक असेल. पण सांगायचा मुद्दा हा की संसदेत म्हणजे या लोकशाहीतले जे स्तंभ आहेत त्यांच्यामध्ये स्पर्धा असणं, निकोप स्पर्धा असणं ही लोकशाहीसाठी चांगली गोष्ट आहे. पण या निकोप स्पर्धा न राहता जेव्हा एका स्तंभाला वाटतं की बाकीचे स्तंभ आपल्या कार्यक्षेत्र ओलांडतायत आणि म्हणून या सगळ्याच्या रक्षणाची जबाबदारी आपलीच आहे, पण आपल्याला कोणी दुरुस्त करायला गेलं, आपण कार्यक्षेत्र काही ओलांडत नाही होत आणि आपल्याला कोणी दुरुस्त करायला गेलं तर मग तो न्यायव्यवस्थेच्या स्वातंत्र्याचा मुद्दा आहे. अशी जेव्हा परिस्थिती होते तेव्हा एक संघर्ष अटळ असतो. शेवटी संसद लोकांनी थेट निवडणुकातनं निवडून दिलेली असते. त्यामुळे लोकांनी निवडून दिलेलं श्रेष्ठ का न्यायदानाचं काम करणारे, स्वतःला व्यक्तीपेक्षा वरती उचलून देशासाठी, देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी कटिबद्ध असलेले न्यायाधीश महत्त्वाचे, असा विषय जगातल्या ठिकठिकाणच्या लोकशाही व्यवस्थांमध्ये चाललेला आहे. आता भारतातही ही लढाई सुरू होत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.